शेतात जाण्यासाठीचा हक्काचा शिवरस्ता अतिक्रमणामुळे बंद झाल्याने त्रस्त झालेल्या चांदवड तालुक्यातील एकरुखे गावातील शेतकरी निवृत्ती सदाशिव काळे यांनी आपल्या कुटुंबियांसह 14 ऑगस्टपासून नाशिक येथील विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली. या उपोषणात काळे यांच्या 95 वर्षीय वडिलांचाही सहभाग असून न्याय मिळेपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असा ठाम निर्धार कुटुंबाने व्यक्त केला आहे. चांदवड तालुक्यातील एकरुखे गावातील शेतकरी निवृत्ती काळे यांनी आपल्या कुटुंबियांसह 14 ऑगस्ट 2025 पासून नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आमरण उपोषणास सुरुवात केली. शिवरस्ता खुला करून अतिक्रमण हटवण्याच्या मागणीसाठी हा लढा उभारण्यात आलाय. विशेष म्हणजे या आंदोलनात काळे यांच्या 95 वर्षीय आजोबांचाही सहभाग असून वयोमानानंही झुंज देणाऱ्या या संघर्षाला अधिकच धार आली आहे. काळे यांनी सांगितले की वणी धोडांबे डांबरी रस्त्याने येऊन एकरुखे गट नंबर 37, 38, 39च्या उत्तरेस बांधाने असलेला एकरुखे जैतापूर विजयनगर शिवरस्ता बंद करण्यात आला आहे. तसेच विजयनगर दक्षिण बाजूस रस्त्यावर अतिक्रमण झाले आहे. त्यामुळे आम्हाला शेतात जाण्यासाठी रस्ता उपलब्ध नाही. परिणामी आमची शेती अनेक वर्षांपासून पडीक पडली आहे. यामुळे कर्जबाजारी झालो आहोत. या प्रकरणी वारंवार तहसील कार्यालय, भूमी अभिलेख विभाग, मंडळ अधिकारी, तलाठी यांच्याकडे अर्ज आणि तक्रारी करूनही कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही, असा आरोप काळे यांनी केला आहे. आमच्या हक्काचा रस्ता खुला करून अतिक्रमण हटवले गेले नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला आहे.
नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज. नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर गेल्या 5 दिवसापासून चांदवड तालुक्यातील एकरुखे येथील शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. नेमकं त्यांचं उपोषणाचं कारण काय? गेल्या 5 दिवसापासून हे नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आपल्या परिवारासमवेत या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत नेमकं त्यांच्या मागण्या काय आहेत, उपोषणाचं कारण काय आहे. बाबा नमस्कार, काय नाव आपलं?
निवृत्ती सदाशिव काळे.
राहणार?
एकरुखे.
काय तुम्ही चांदवड तालुक्यातील शेतकरी आहेत, नाशिकच्या विभागीय आयुक्त कार्यालयासमोर गेल्या 5 दिवसापासून उपोषणाला बसले आहेत, नेमकं मागण्या काय आहेत तुमच्या?
आमचे शिवपांधन रस्त्याची मागणी आहे.
काय नेमकं काय विषय आहे?
माझे शिव मोजून द्यावा याच्यावर माझी जमीन पडित आहे.
का बरं पडित आहे? काय नेमकं?
रस्ता नाही त्याच्यामुळे पडित आहे.
रस्त्याअभावी शेत जमीन पडित आहे, म्हणजे शेतात जायला रस्ता नाही,
शेत पडित रस्ताच नाही,
तिथं पीक घेता येईना.
नाही.
काय मागणी काय असेल तुमची?
माझी शिवमोजणी मोजून द्यावा, शिव पांदन रस्ते.
बरं, मग तुम्ही थेट डायरेक्ट नाशिक विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. तुमच्याच तालुका स्तरावर तहसीलदार असतील, प्रांत कार्यालय आहे, मग त्या ठिकाणी आपण मागणी केली नाही का किंवा त्या त्या ठिकाणी आपण पत्रव्यवहार केला नाही का?
हो
काय नेमकं डायरेक्ट इथं उपोषण?
वारंवार पत्रकार व्यवहार केला आहे, मागणी केली आहे, तरी मला न्याय मिळत नाही, म्हणून मी विभागीय आयुक्ताला उपोषणाला बसलो आहे.
मग कोणी आलं का भेट द्यायला?
आले तहसीलदार हे तलाठीन
संबंधित अधिकारी आहेत, तहसीलदार. 5 दिवस झाले, आजपर्यंत दखल नाही घेतली त्यांनी.
नायब तहसीलदार आलेले आहे.
आपण या दादाशी संवाद साधूया, आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊया. दादा, काय नाव तुझं?
योगेश निवृत्ती काळे.
काय मागण्या आहेत नेमक्या तुमच्या?
आमचा एक 39 गट आहे, तो शिवेला आहे. तर सध्या शिवपांदन एकरुखे गाव, चांदवड तालुक्यात एकरुखे गाव आहे.
गाव कुठलं सगळं सविस्तर? कुठं आलंय?
आमचा 39 गट नंबर आहे, तर तो शिवेला लागून आहे. तर आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून तहसीलदार एकरुखे जैतापूर शिवेला, तर आम्ही वारंवार तहसीलदारांकडे मागणी केली की आमचे जे शिवरस्ता आहे त्यावर अतिक्रमण केलं आहे, तर ते अतिक्रमण मोकळं करावं आणि आमचा रस्ता खुला करून द्यावा.
कुठल्या शिवेला लागून आहे काय? हा. हा. हा.
गेल्या 5 ते 6 वर्षापासून आमची जमीन पडीत आहे, तर त्यावर 5 एकर जमीन आहे.
किती जमीन आहे ते?
हां,
त्यावर आपण तहसीलदार कार्यालयाशी पत्रव्यवहार केला असेल, काय आतापर्यंत काय?
भरपूर वेळेस पत्रव्यवहार केला. त्याच्यानंतर त्यांनी मोजणी अधिकारी पाठवले ते जागेवर, पण ते जागेवर येऊन काही कामच करत नाही. फक्त येतात, पंचनामे बनवतात. 2 वेळेस आले, एक 4/7ला आणि 4/8ला असे 2 वेळेस आले. फक्त वेगवेगळे प्रकारचे पंचनामे बनवले आणि निघून गेले. हे मोजावं लागेल. त्यांना संबंधित अधिकाऱ्यांना नेमणूक केली होती मोजणीसाठी, तरी त्यांनी त्याची मोजणी केली नाही. पोलीस बंदोबस्त देण्यात आला होता त्यांना.
शेतात जायला रस्ताच नाही तुम्हाला?
नाही, गेल्या 5 वर्षापासून शेत जमीन पडीत आहे.
मग आता तहसीलदारांचं काय म्हणणं?
तहसीलदार काही दखलच घेत नाही. आज 5वा दिवस आहे, आम्ही इथं उपोषणाला बसलोय.
प्रांत कार्यालय आहे, तहसीलदारांनी समजा निर्णय घेतला तर प्रांत कार्यालयाशी मग तिथे पत्रव्यवहार झाला का?
नाही, तहसीलदारांना आम्ही पत्रव्यवहार केला आहे शिवमोजणीसाठी. प्रांत कार्यालयात काही त्याचं ते नाही केलं, तर इथं विभागीय आयुक्तात उपोषणाला बसलोय. नाही आमचं ते होते म्हणून
तर मागणी काय असेल मग तुमची आता काय?
आमचा शिवरस्ता मोकळा करून द्यावा, एवढीच आमची साधी मागणी.
शिवरस्ता मोकळा केल्याने तुम्हाला याय जायला जमेल.
न्याय मिळेल. हो,
तर आता आजचा किती दिवस आहे?
5वा दिवस.
नाशिकच्या या कार्यालयासमोर तुम्ही उपोषणाला बसलेत, कोणी अधिकारी भेट द्यायला?
नाही, अजून कोणीच नाही आलंय. नाही.
बाबा पण बसले तुमच्या समोर. बाबांचं वय किती?
95.
95 वर्षाचे आजोबा या ठिकाणी 5 दिवसापासून बसलेत. आपण बघू शकतो 95 वर्षाचे आजोबा आहेत, हे देखील या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. काही महिला भगिनी देखील आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय तुम्ही उपोषणाला बसलेत, 5वा दिवस आहे आज, काय मागणी आहे?
काही नाही, आमचा शिव पानंद रस्ता आहे ना, हा मोकळा झालेला नाही आहे.
आणि वारंवार त्यांना सूचना देऊनही ते वारंवार सूचना देऊनही ते परत येतही नाही आणि कोणत्या प्रकारची दखल घेत नाही. आम्ही 6 लाख रुपये कर्ज काढेले शेतकरीचं, ते सुद्धा आम्हाला 1 रुपया भरता येत नाही.
का बरं भरताय?
त्याच्यामुळं आमचं उत्पन्नच नाही, ते रस्ता नाही, हा उत्पन्नच नाही.
शेतात जायला रस्ता नाही म्हणून शेतात पीक घेतलं नाही मग
नाही, 5 वर्ष कोण जमीन पडी ते ना.
पर्यायी रस्ता वगैरे काही
नाही, पर्याय रस्ता नाही आम्हाला.
काय झालं?
आम्हाला पर्याय रस्ता नको आहे, आम्हाला हक्काचा रस्ता पाहिजे. आमची नोंद आहे रस्त्याला, तो रस्ता पाहिजे, पण आम्हाला तो नको आहे ना.
पर्यायी रस्ता आहे का?
तो वादून काही दिवसांना तो बंद होऊ शकतोय पर्याय रस्ता.
तुमचा हक्काचा रस्ता पण
आमचा हक्काचा आहे, आमची नोंद आहे रस्त्याची.
काय मग मागणी काय असेल परत?
आम्हाला जी नोंदीचा रस्ता आहे ना तो पाहिजे. आणि शिव आमचा गटच लागू नये शिवाला.
बरं, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, 5 दिवसापासून तुम्ही या कार्यालयाच्या बाहेर उपोषणाला बसले आहेत, पाऊस सुरू आहे, कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे अशी
न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, ही अपेक्षा आहे.
आपण जर बघितलं तर गेल्या 5 दिवसापासून चांदवड तालुक्यातील एकरुखे येथील हे शेतकरी या ठिकाणी आपल्या कुटुंबासमवेत उपोषणाला बसले आहेत. त्यांची मागणी आहे की आमचा शिवरस्ता मोजणी होऊन तो खुला करून देण्यात यावा आणि या मागणीसाठी हे आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहेत. निश्चितच संबंधित यंत्रणेकडून त्यांना त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यावर मार्ग काढून त्यांना न्याय मिळेल ही अपेक्षा आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव पवार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.